हॅलो, आता एक लक्ष द्यायचंय. आपण अकबर आणि बिरबलाची गोष्ट बघितली की नाही? त्या गोष्टीमध्ये काय होतं की एक रेषा काढलेली अकबर बादशाने, बरोबर? आणि बिरबलाने त्या रेषेला लहान करून दाखवलेलं. आता आपण काय करणार आहे, परी सगळ्यात पहिली एक रेषा काढणार, त्यानंतर अनिश तिला लहान करून दाखवणार. परी काढी तर रेषा एक. परीने एक रेषा काढली आहे, दिसते का सगळ्यांना? आता ही रेषा अनेश लहान करून दाखवणार, पण ती पुसायची नाही. चल अनेश, झाली का परीची रेषा लहान? चला आता वैष्णवी अनेशची रेषा लहान करून दाखवणार. झाली का अनेशची रेषा लहान? चला आता प्रांजल वैष्णवीची रेषा लहान करून दाखवणार. जवळजवळ काढा म्हणजे सगळ्यांना जागा पुरेल. झाली का वैष्णवीची रेषा लहान? कुठे झाली? मला तर सारख्याच दिसतायत.
हो,
कुठे
सारखी.
मग तू नको करू अनेश, प्रांजल तू कर. वैष्णवीची लहान झाली पाहिजे, म्हणजे तुला कशी काढावी लागेल. हा ठीक आहे, नाही झाली आता, खाली तिने वाढवली. चला आता रोहिणी प्रांजलची रेषा लहान करून दाखवेल. झाली का लहान? झाली आहे, बरोबर. चला आता तन्वी, व्हेरी गुड. आता तन्वीची रेषा लहान करून दाखवा. चला, झाली का रे लहान? सांगा मला तुम्ही, नाही झाली तर. कुठे झाली? यांनी बघा इथपर्यंतच काढली आहे आणि ही रेषा इथपर्यंत आहे. हा झाली आता. चला पुढे. तुम्ही तिकडे मागे पण वाळूत जाऊ शकतात. आणि रेषा सरळ काढायची, वाकडी चालली आहे तुम्ही. चला पुढे, नेक्स्ट. कसे काढते जया? बघ तू कशी काढली आहे जया. हा याची रेषा बघ इथे, तुझी रेषा इथेच संपली आहे. कुठे जायचंय? घाई झाली आहे का? मागे सारखा बाकी सगळे. काय नाही निक्षा, नाही निक्षा, त्याची रेषा तू मोठी केली का लहान केली? हा तुझी रेषा मोठी पाहिजे त्याच्या रेषापेक्षा, तेव्हा तुझी त्याची रेषा लहान होणार. मोठी कर तुझी रेषा. तिकडे पण वाढवायची बाकी आहे बघ, तिकडून अर्धीच काढली आहे तू. झाली? चला पुढे. झाली? चला पुढे. झाली का लहान रेषा संजनाची? Very good. चला क्लॅप करा सगळ्यांसाठी. अजून खडूने घेऊ आता आपण उरलेल्यांचं, खडूने बघूया. हा चला, ज्यांनी मातीमध्ये केलं वाळूमध्ये त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. वा, इतक्या जोरात.
आता आपण वाळूमध्ये रेषा काढल्या, आता इथे पण रेषा काढायच्यात. एका मुलीने रेषा काढायची, नंतर तिच्यापेक्षा मोठी. पाहिली तर काढ. पायल तशी नाही. हा ठीक आहे, बस पायल बस ना, त्यांना जागा ठेव की. आता पायलची रेषा लहान करून दाखवायची, रेषा सरळ मारायची, वाकडी तिकडी नाही मारायची. झाली का पायलची रेषा लहान लहान झाली ना? चला आता आरुषीने काढलेली रेषा लहान करून दाखवा. झाली आरुषीने काढलेली रेषा लहान? चला पुढे एकनाथ. आता सार्थकने काढलेली रेषा लहान करून दाखव. झाली लहान सार्थकची रेषा. आता एकनाथने काढलेली रेषा लहान करायची आहे. विवेक काढली? चला आता विवेकने काढलेली रेषा सलोनी लहान करून दाखवणार आहे. Very good. आता विदेश, बघूया आपण कोण जास्त सरळ रेषा काढतोय. वा वा, विदेशने छान काढली बरं का रेषा. चला आता नेक्स्ट आर्यन. तुम्हाला ह्या बाजूने नाही करता आली तर वरतून तुम्ही करू शकतात. विदेशची रेषा सगळ्यात सरळ वाटते मला. वा वा वा, व्हेरी गुड. चला नेक्स्ट समीर. पुरेल ना, तिकडे आहे ना जागा, तिकडे आहे की जागा, तुम्ही तिकडून पण वाढवू शकता, असं काही नाही. समीर आता बघूया कशी रेषा आखतोय. बघा समीरने पण छान आखली, एकदम सरळ. व्हेरी गुड, खूप सुंदर. चला शिवन्या, शिवन्या आता समीरने काढलेली रेषा लहान करून दाखवत आहे. शिवन्याने पण मस्त लाईन मारली, एकदम सरळ. व्हेरी गुड, छान. चला पुढे तेज. मज्जा येते का रे तुम्हाला हे करताना? फार भारी आहे ना खेळ, बादशाचा खेळ आहे की नाही? काय नाव द्यायचं खेळाला? बादशाचा खेळ. आणि तुम्ही सगळे कोण? बिरबल आहे की नाही? छोटी रेषा करून दाखवली ना तुम्ही. चला आता गंगाराम. तेजने काढलेली रेषा लहान करून दाखवत आहे. व्हेरी गुड, मस्त आखली आहे. तेजने पण रेषा छान आखली आहे, गंगारामने पण छान आखली. वा वा, व्हेरी गुड. आता आपण 1 2 हे सारख्या टाळ्या वाजवतो की नाही, तशा टाळ्या वाजवा. चला काड्या खाली टाका आता.
नाचत नाहीत. जोरात. 32. हे. 45, 46, हे हे, 47, 48, हे हे, 49, 50, हे हे, 51, 52, हे हे, 53, 54, हे हे, 55, 56, हे हे, 57, 58, हे हे, 59, 60, हे हे, 61, 62, हे हे, 63, 64, हे हे, 65, 66, हे हे, 67, 68, हे हे, 69, 70, हे हे, 71, 72, हे हे, 73, 74, हे हे, 75, 76, हे हे, 77, 78, हे हे, 79, 80, हे हे, 81, 82, हे हे, 83, 84, हे हे, 85, 86, हे हे, 87, 88, हे हे, 89, 90, हे हे, 91, 92, हे हे, 93, 94, 91, 92, हे हे, 93, 94, हे हे, 95, 96, हे हे, 97, 98, हे हे, 99, 100, हे. पहिला माझा नंबर, हे हे, पेढे खाऊ 100, हे हे, मार खाऊ 100, मॅडमचा मार खाऊ 100, हे हे. आ एकच का? आ मॅडमचा मार खाऊ एक, हे हे, परीला 100. हां, मॅडमचा मार खाऊ एक, हे हे. वा वा, मज्जा आली. चला.